आता आम्ही निघालो आहे. हॉटेलचा हा खालचा भाग आहे. त्यांचं कपड्याचं म्हणजे हँडलूम आणि पॉवरलूम साड्या, ड्रेस मटेरियलचं दुकान आहे. मला यांच्या स्टॅफनं सुद्धा खूप चांगली सर्व्हिस दिली. इतकी सर्व्हिस कुठंच मिळत नाही चांगली, असं आम्हाला वाटतं. मस्त सर्व्हिस दिली. आईंचा मूड साड्या घेण्याचा आहे. गौरीचा मूड काय आहे? गौरी, काय आहे तुझा मूड? मूड काय खराब झालाय काय मूड तुझा?
भूक लागली.
हां?
भूक लागली.
इथल्या स्टाफनं आमची गाडीसुद्धा स्वच्छ करून दिली आहे, म्हणजे धुवून दिली आहे. इथली सर्व्हिस खूपच मस्त. शेवटी आईंनी साडी पसंत केलेली आहे.
एक घेतली हो.
हां, पसंत केली ना. आम्ही निघालो.
बाहर किधर जाएंगे? पीछे जाना पड़ेगा इधर से.
महेश्वरवर, महेश्वर सोडतोय.
बाय बाय कर. ते म्हणतील काय गर्ल आहे म्हणतील, गुड गर्ल आहे ना तू, गुड गर्ल आहे ना, बाय बाय कर, रडायचं नाही.
गौरीचं थोडं बिनसलंय, थोड्या वेळानं होईल ठीक. स्टाफ आमचा निरोप घेतोय. ही मुलं नाशिकची सहल आली आहे.
हे सर आली पोरांचे.
आता हा सगळा भाग किल्ल्यातला आतला आहे
हे राईट साईडला एंट्री गेट आहे, लेफ्ट साईडला राजवाडा आहे.
आणि समोर लब्बूज रेस्टॉरंट. शाळे
ए कुठली शाळा?
मराठीत काय पाठ मराठीत बोलतायत.
हो मराठी.
कुठली शाळा?
कुठली शाळा रे? गाव कुठलं? नाशिक.
कोणते स्कूल म्हणले त्यांनी?
आता या गेटमधून आम्ही बाहेर पडतोय, किल्ल्यातून बाहेर पडतोय. हे सगळं शहर किल्ल्यातच वसलेलं आहे मोस्टली.
हे बाकीचं बाहेरचं शहर. पहिलं मूळ शहर हे किल्ल्यामध्येच होतं वस्ती.
हां,
हे बाहेरचं आता.
बाय बाय गौ किमू, bye bye.
Bye bye Maheshwar. Maheshwar
ब्रेकफास्टसाठी cube stop म्हणून hotel.
Your destination is on the left.
food plaza आहे.
म्हणजे काय बाबा?
फूड प्लाझा आहे. Q food plaza, variety unlimited.
ATM BTM सगळं आहे.
Cube stop. तो उघडत मला काय दिसत नाही.
ओपन म्हणालं होतं, मग बघितलं होतं मी मगाशी, ओपन 12:30 वाजता बंद होणार तसं सांगितलं.
तिकीट रेस्टॉरंट आहे. एंट्री हां नाही, आतमध्ये
इथं ब्रेकफास्टसाठी थांबलो आहे. क्यूब स्टॉप. त्याचे रिव्ह्यू 4.6 आहेत आणि सगळ्यांनी चांगलं म्हटलं आहे ह्याच्याबद्दल. बघू आता. कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि इथं फिरताना लक्षात येतं की प्रत्येक ठिकाणी निसर्ग, रस्ता आणि लोकांचं राहणीमान यात थोडाफार फरक असतोच, पण नक्कीच नाविन्यपूर्ण.
झाली घ्या.
हा द्या मग.
हे घ्या.
गौरी आणि मी खेळतोय. तिचं हॉटेल आहे. हे कुठे आहे? दिसत नाही गौरी. मम्मा दिसते झोपलेली. कुठे? द्या. Thank you. चांगला आहे हा चहा. आता हे शेत कसलं आहे बाजूचं?
तो मका आणि हा गहू आहे खाली.
बघते मी फोन करते कोणाला दुसऱ्या नंबरला.
करणारे चालले नर्मदा परिक्रमा करणारे हे बसले, हे मांडूला चालले.
नानू, तुम्ही हाताने फोन करा.
हा हाताने फोन करतो. हा एवढं पुरं करतो शूटिंग आणि हॅलो.
हॅलो, आता तुम्हाला काय पाहिजे?
आता आम्हाला जेवायचं आहे.
दिवाळीच्या
मांडवगड आलेला आहे, उंचावर आहे हवा हे मांडवगड.
आता जेवण देते. तुम्हाला कुठली भाजी पाहिजे?
नीलकंठवाली.
तुम्हाला काय पाहिजे?
ते काय वरती आहे सगळं बांधकाम केलं ते?
तुम्हाला काय आवडतं?
मला सगळं आवडतं. मांडव एक किलो.
ते पण नर्मदा परिक्रमा असेल.
नर्मदा परिक्रमामध्ये दिसत आहेत.
ते आहे.
काय आहे का ते असे?
हा फोर्ट आहे.
मी करते.
एंट्री शूट करावं.
इकडं
तिथं तुम्हाला व्ह्यू चांगला होता खालचा.
जाऊ.
बंद केलं.
सोनगड या किल्ल्याचा हा एक बुरुज. प्रथम असं ठरलं की मी जायचं आणि शूटिंग करून यायचं. शूटिंग करत असताना लक्षात आलं हे भारीच इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे गाडीतून सगळेच उतरले. त्यामुळे दोनदा शूटिंग झालं आहे. एकदा मी एकटा असताना आणि दुसरे सगळे असताना. मांडवला जाणाऱ्या रस्त्यावरती जाताना दिसणारं हे ठिकाण. जेव्हा आम्ही आलो त्यावेळी इथं कोणीही नव्हते. आम्हालाही वाटलं कोणालाच हे माहीत नसावं, पण नंतर गर्दी खूपच वाढली. महाराष्ट्राच्या बॉर्डरच्या गावातून येणारे खूप होते. आमच्या पाठीमागून आणखी काही तरुण आले.
शंभर किरा कसे आहे?
ते इथे नेहमीच येतात. मंदार त्यांना काहीतरी इंटरेस्टिंग विचारतोय.
हा भीमा कोरेगाव आहे ना, हो पहिले पुन्हा के बाजू में भीमा कोरेगाव.
और नीचे गोवा के बाजू में, महाराष्ट्र में.
बाहेरच्या खूप जणांना गोवा, पुणे आणि मुंबई या व्यतिरिक्त काही माहीत नसतं.
ये जो पेड़ है ना, ये दिख रही है, ये अफ्रीका तरफ के पेड़ है।
हाँ, कौन सा ये वाला दिख रहे हो ऐसा?
हाँ ये वाला, हाँ वो जो इमली इमली पेड़ है ना, वो अभी बेच भी रहे, इमली इमली ले लो।
पत्ते का नहीं उसमें. हाँ हाँ,
ये अफ्रीका तरफ के।
क्या रहता है उसका?
अफ्रीका के पेड़ है बोलते.
हाँ
अच्छा, अफ्रीका का पेड़ है, यहाँ का नहीं है.
नहीं, यहाँ पे भी है वैसे के, पर उधर ज़्यादा है।
हो, उसमें क्या रहता है ये?
ये सब है ना, सब ऊन पडलं.
अच्छा, आमची सारी मंडळी आता येत आहेत. किमू प्रथम.
आपण आलो जो रस्ता आहे ना, त्याच्या अलीकडे ते फाटा.
ये तो तुम्हारे को आता ना पूरा दिखा दिया.
वो किलोमीटर, आधा किलोमीटर दूर कौन सा मंदिर है वो?
माता जी का चामुंडा माता.
अच्छा, ये आपको कैसे मालूम है? आप आते ही हैं?
हाँ, बहुत बार आया.
अच्छा. आणखीन पुढे गेल्यानंतर चामुंडा मंदिर आहे असं ते सांगतात. गौरी, मजा आली? होय, मस्त वाटतंय.
माझं काय?
ही
हा बुरुज वरून शूट केलाय. टेहळणीसाठी आणखी वरती काही खिडक्या आहेत.
चला, दोघं एका एका ठिकाणी बसा. तू इथे बस, तू तिकडे बस, मामा शूटिंग करणार.
हो, तिकडे हो.
चल तिकडे ना, ए पोरी तिकडे बस, इकडे बस ये.
इकडे बघ.
हात हात पकड, हात पकड.
हा, इकडे जाऊ.
मी इकडे थांबा तू.
हा, आज जाऊ.
हा बस.
एकदम पुढे जाऊ नको. हा
किंवा इकडे बसा दोघं जण या. तू पण इथे बस म्हणायचं, तिच्या बाजूला ये बस ये.
तुला
या इकडे.
काय डब्या?
ए गौ किमू, हा दिसतंय ना?
चाल.
टराकलं म्हणजे, टराकलं म्हणजे येत सगळी.
किमू, अदिती जिथं बसल्या होत्या तिथून घेतलेला हा शॉट. खाली दिसणारी दरी. काय रे, कुठून आलात?
गाव कुठलं? गाव कुठलं?
कुठून आला?
कुठलं?
तळोदा.
तळोदा जिल्हा.
नंदुरबार.
अरे नंदुरबार.
अरे वा, इथून जवळच आहे मग.
नंदुरबार म्हणजे जवळच आहे, धुळे नंदुरबार.
अच्छा, तुम्हाला जवळ आहे.
आम्हाला तुम्ही कुठून आला?
आम्ही सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग जास्त लांब.
मग
साऊथला आहे, गोवा, गोवाच्या बाजूला.
चला.
चला, सावकाश सावकाश सावकाश.
चला हळू.
तुम्ही मांडू कव्हर करून आला?
हा, मांडवकर.
अच्छा. नर्मदे हर. कहाँ से आए?
दमोह जिला से।
कहाँ है, कौन से राष्ट्र में?
अपने एमपी में है।
एमपी में.
सागर संभाग।
अच्छा, कितना दिन से चालू है?
19 तारीख से।
19 तारीख से. यांची नर्मदा परिक्रमा चालली आहे. कितना?
50. जहाज महल और कौन सा अच्छा है?
50.
दो अच्छा है, रूपमती और जहाज महल.
ताजमहल, जामा मस्जिद, इको पॉइंट सब सारे मिलेंगे.
50 आहे.
हाँ.
ठीक है, कितने रुपए का? 10 रुपये.
हाँ, हे घ्या.
50 है.
हां, ये लो.
रूपमती महल, जहाज महल और नाश्ते के लिए अच्छा होटल कौन सा है?
राहिलं चांगलं ते.
अल्ला नीलकंठ महादेव मंदिर.
ऍपल देऊ?
नाही, राहायचं बघू नको तू.
गोळी दे गोळी.
गोडी.
माळवा रिसॉर्ट, नीलकंठ महादेव मंदिर कुठून जायचं आतमध्ये?
लेफ्ट पुढं आहे.
नाही, इकडे कुठे मंदिर नीलकंठ महादेव मंदिर.
वातावरण वेगळं, हिल स्टेशन सारखं थोडंसं आहे.
नाही, हेच मंदिर इथं कुठेतरी मंदिर आहे.
एक मिनिट विचार. मंदिर काय मंदिर? हाँ, ये ही नीचे है क्या?
ये नीचे,
अच्छा, ये इधर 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 नहीं,
कुछ दिख तो नहीं रहा है.
ये इधर,
ये देखो, ये देखो
किधर है मंदिर?
ये नीचे.
नीचे.
दिसतंय कुठे आहे?
गणपति बाबा से नीचे जाना पड़ेगा.
कितना कितना लंबा है यहाँ से? हाँ,
60 60.
नहीं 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 नहीं, वो नहीं चाहिए हमको.
60.
राहण्यासाठी चांगलं आहे.
हो.
नर्मदा परिक्रमा करणारे खूप जण दिसत आहेत. हॉटेल शिवानी मांडव. या रस्त्यावरती फारशी रेस्टॉरंट नाहीत. काही छोट्या गावात हॉटेल्स आहेत, पण ती अगदी फक्त चहा आणि काहीतरी देणारी.
काय काय अजून आहे?
छोले भटुरे, ते पुऱ्या ज्या आहेत ना, पुऱ्याच असणार ना छोले भटुरे मध्ये? मग ते गौरीला होऊन जाईल ना.
वॉशरूमसाठी पाठीमागं आलो होतो. पाठीमागचा व्ह्यू हा मस्त आहे. एक्सपेक्टेड नव्हतं इथं असं हॉटेल असेल. बघूया आता क्वालिटी कशी आहे. आईंचा चहा, त्यांना चहा प्रथम लागतो.
हो, आमच्या आहे.
किमूची पावभाजी आलेली आहे. तिचा चेहरा बघा, असा प्रसन्न दिसतो.
ची पावभाजी आलेली आहे गौरीच्या मामाची.
आम्ही सोमवारी येणार.
तुकडे तुकडे करून घेतलेत, तिला ठसका लागलेला आहे.
दीदीला विचारलं फक्त.
छोले भटुरे, छोले भटुरे मस्तच होते. छोल्याची आम्ही रेसिपी विचारून घेतली. यूट्यूब पे जाएगा.
नहीं, इसकी कोई ज़रूरत नहीं है.
ठीक है ठीक है, आप बोलिए. पहले पीनट,
पीनट, काजू, तिल्ली, मगज, ऑनियन और ये चार पांच चीज़ें, खरबूजे, मगज, ये चार, टोमेटो नहीं डलता
टमाटर नहीं रखता है.
टोमेटो,
और ओनियन, अच्छा फ्राई ओनियन.
ऑनियन डलता है
हाँ,
ये सब. उसके बाद फिर अलग से मसाला बनता है, वो अलग है. इसका जैसे मसाला बनता है ना, वो अलग है.
अच्छा, मिक्सर में ये सब डालते हैं.
जैसे ये मिक्सी में बॉईल होके फ्राई होता है, उसके बाद जो दूसरा मसाला डलता है वो अलग रहता है. इसके प्लस मसाला
अच्छा, बहुत टेस्टी है.
छोले मसाला.
5 इयर्स पुराना रेस्टोरेंट है.
हाँ हाँ, और पीछे क्या है ये?
हमारा खाने का नाम पीछे एक गार्डन है. बाकी का हमारे आज इवेंट, पार्टी, शादी वगैरह सभी होता है. इवेंट, पार्टी, शादी वगैरह सभी होता है. छोटे से लेकर बड़ा कार्यक्रम होता है. अभी 15 रूम की प्रॉपर्टी है, बट अभी 35 रूम का कंस्ट्रक्शन चल रहा है, तो टोटल 50 रूम की प्रॉपर्टी हो जाएगी, प्लस दो गार्डन, प्लस पार्किंग, प्लस 175 का रेस्टोरेंट, प्लस अभी एसी रेस्टोरेंट भी बन रहा है. पास में बैंकेट हॉल है, इधर एसी रेस्टोरेंट भी बन रहा है.
बहुत बड़ा बना है. और यहाँ का मांडू का सीजन कब रहता है टूरिस्ट का?
रेनी और विंटर सीजन, रेनी और विंटर सीजन.
कौन सा? रेनी और विंटर रहता है.
हाँ, गर्मी में आउट सीजन हो जाता है.
ओके.
ये हमारा आउट सीजन है.
हां ठीक आहे. 1610 रुपये बिल झालं आहे.